नमस्कार कृषी मित्र, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचे helping farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत की पेरणी यंत्र जे काही आपल्या जोडीवर चालते त्याची आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर पेरणी यंत्र जे बघितलं तर अशा प्रकारे हे पेरणी यंत्र आहे. यामध्ये आपल्याला सात ते आठ किलोपर्यंत soyabin चं बियाणं बसतं. त्यामध्ये सात ते आठ किलो बियाणं बसून हे पूर्णतः सीड ट्रीटमेंट केलेलं बियाणं इथे आहे आणि या बियाण्याला आपण या बैला जोडीच्या सहाय्याने आपण शेतामध्ये पेरणी करू शकतो. तर यामध्ये tur पण घेऊ शकतो, तुरासाठी एक कप्पा यामध्ये दिलेला आहे. त्यासोबतच यामध्ये soyabin पण घेऊ शकतो आणि कमी खर्चात असं आपल्याला हे पेरणी करता येते. अशा प्रकारची हे एक पेरणी यंत्र आपल्या समोर आहे. त्यामध्ये आणखी याची किंमत जर आपण बघितली तर सात ते आठ हजार रुपयामध्ये फक्त हे आपल्याला उपलब्ध होईल. तर आपल्या आजूबाजूच्या इंजिनिअरिंग वर्क्समध्ये जिथे आपल्याला मिळते तिथे बघून घ्या आणि चांगल्या पद्धतीचं हे काम करतं. आता इथे सध्या पेरणी सुरू आहे या काकांची आणि आलो होतो त्यासाठी व्हिडिओ काढलेला आहे. तर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. सर्व शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवनवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.